विजयदुर्ग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रावर असलेला वचक किंवा धाक आणि सागरी आरमाराचे जनक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. किल्ल्याची सुरुवात होते ती पहिल्या दरवाजातून, त्याला हनुमंत दरवाजा असेही म्हणतात. हनुमंत दरवाजा हा मंदिरावरून दिलेलं नाव आहे. त्याच्या समोरील खंदक तुम्हाला पाहता येतो. हनुमंत दरवाजातून पुढे गेल्यानंतर पहिला जो दरवाजा लागतो तो म्हणजे जिबीचा दरवाजा. जिबीच्या दरवाजाला दिंडी दरवाजा असेही म्हणतात. या दरवाजातून फक्त एकालाच प्रवेश आत दिला जायचा. ज्यावेळी जिबीच्या दरवाजातून आपण पुढे जातोय तर तेव्हा आपल्याला मुख्य प्रवेशद्वारापर्यंत जाता येतं. मुख्य प्रवेशद्वाराला यशवंत दरवाजा असेही म्हणतात. तो गोमुखी रचनेचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे पण किल्ले बांधले तर त्यावरील सर्व दरवाजे हे गोमुखी रचनेचे होते. खूप लढा बुरुज, खूप लढा म्हणजे जास्त वेळ लढणारा बुरुज. बारा तोफा ॲट अ टाईम चालवता येतील असा हा बुरुज आहे. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यामध्ये तुम्हाला सदर, दारुकोठार, खलबतखाना, त्याचबरोबर जकिनीचे मंदिर असावे. सदर, जकिनीचे मंदिर, भवानी मंदिर. जकिनी मंदिरच्या समोरच तुम्हाला एक तोफ दिसते, त्या तोफेला जकिनीची तोफ असेही म्हणतात. बालेकिल्ल्यामध्ये तुम्हाला धान्य कोठार, पाण्याचा हौद हे पण बघायला भेटतील. समुद्रातील भिंतही बघायला भेटेल, ते एक किल्ल्याचे वैशिष्ट्यच आहे. सर्जा बुरुज पण महत्त्वाचा आहे. विजयदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर कान्होजी आंग्रेंनीसुद्धा समुद्रावर वचक बसवला होता आणि इंग्रजांवर धाक बसवला होता. त्यामुळे त्यांना सरखेल ही पदवी देण्यात आली होती. किल्ल्याच्या दर्याबुरुजाच्या बाजूला तुम्हाला एक चुन्याचा घाणा व गोड्या पाण्याची विहीर बघायला भेटते. जसे सिंधुदुर्गावरती तीन गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, त्याचप्रमाणे या किल्ल्याचं सुद्धा वैशिष्ट्य आहे की तुम्हाला एक गोड्या पाण्याची विहीर बघायला भेटते. दर्याबुरुजसुद्धा खूप लढा बुरुजासारखा वैशिष्ट्यपूर्ण आहे. याच्यावरूनही तुम्हाला ॲट अ टाईम बारा तोफा चालवता येऊ शकत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यामधून बाहेरच्या बाजूला काढण्यात आलेले दोन बुरुज म्हणजे एक दर्याबुरुज आणि दुसरा खूप लढा बुरुज. किल्ल्याच्या दर्याबुरुजापासून तुम्ही पुढे जाल तर तुम्हाला उंच महाल व नरबुरुज बघायला भेटतील. उंच महाल जे बघायला भेटतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वाडेच आहे. कान्होजी आंग्रे व तुळाजी आंग्रे यांच्यानंतर हा किल्ला परत इंग्रजांच्या ताब्यात गेला होता.